तर इथे माझी धनतेरसची पूजा झालेली आहे.
ते आपले फुगे फोडायचे.
आणि tent house, tent house, tent house तयार झालाय. नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आहे धनतेरस. प्रथमतः तुम्हाला धनतेरसच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्वांना हॅपी दिवाळी, म्हणजे तुम्हाला आणि तुमच्या फॅमिलीला. तर आज आहे माझ्या मुलीचा, मोठ्या मुलीचा बड्डे आहे, काव्याचा बड्डे आहे. दरवेळेस तिचा बड्डे नवरात्रीत येत असतो, पण ह्यावेळेस दिवाळीत आलाय. गेल्या वर्षी मला वाटतं पाचव्या का सहाव्या माळेला आला होता नवरात्रीमध्ये आणि आता ह्यावेळेस धनतेरसला आलाय. दरवर्षी काहीतरी जेव्हा असं सण वगैरे असतो ना, तेव्हाच तिचा बड्डे येतो आणि खरं तर ती झालेली आहे नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी. सो आमचं आता धनतेरसची मला पूजा वगैरे करायची आणि त्याच्यानंतर असणार आहे काऊचं बड्डे सेलिब्रेशन. तर तिला आम्ही गिफ्ट आणलेलं आहे. म्हणजे काय गिफ्ट आहे तिला, तिचं खूप दिवस म्हणजे चाललं होतं नाही का, टेंट हाऊस घ्यायचा, टेंट हाऊस घ्यायचा. सो आम्ही तिला ते आणलेलं आहे, पण तिला काय सांगितलेलं नाही आहे. आणि त्या दिवशी तिच्यासमोरच तिला ती दुसरी स्कूटर घ्यायची होती, सायकल ती तीन चाकावाली, ती सुद्धा घेतली आहे. ती म्हणजे तिला सांगितली आहे, ती घरात खेळती वगैरे. आणि तिला ड्रेस वगैरे पिंपरीला जाऊन आम्ही शॉपिंग केली आहे. तो शॉपिंगचा ब्लॉग मला काढायचा होता, पण घरातलं फराळाचं करायचं, आवरायचं, हे ते, मला काय ते जमलं नाही शॉपिंगचा ब्लॉग काढायला. सो चला, आता सेलिब्रेशन वगैरे आहे आणि तिला आम्ही गिफ्ट देणार आहे. तिला सांगितलंच नाही आहे टेंट हाऊस आणलाय आम्ही, आणला आणि तसंच गाडीत खाली ठेवलाय. आता जेव्हा बड्डे केक कटिंग वगैरे होणार तेव्हा तिच्या हातात देणार आहे. बघूया तिचे एक्सप्रेशन. आणि आता मी चहा वगैरे ठेवलाय. सो चला, तिकडे बाहेर तयारी चालली आहे, फुगे वगैरे. आता त्यांना म्हटलं थोडंसं डेकोरेशन करूयात. आणि आज मी करणार आहे चिकन बिर्याणी. रेसिपी मला जमतंय का नाही काय माहीत नाही दाखवायला, कारण की खूप गडबड आहे. रांगोळी काढायची आहे, त्यानंतर पूजा, तिचं आवरायचं आहे, माझं आवरायचं आहे, मला अजून थोडंसं बाहेर सुद्धा जायचं आहे. सो ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. चला. तर इथे मी चहा ठेवलाय, 5 वाजलेत आणि बाहेर चालू आहे काऊच्या बड्डेची तयारी. काऊलाही घेतलेली आहे आम्ही स्कूटर. बापरे, असेच सगळे संपवणार आहे. काऊला आम्ही स्कूटर घेतली आहे, जी आम्ही परत पॅक करून ठेवली आहे. तिने चालवली वगैरे आहे, पण तरी पण तिला आता बड्डे झाल्यावरती खोलायला सांगणार आहे. आता इथे काय खरं नाही. इथे आता जरा डेकोरेशन चाललंय, फुगे फुगवायचं काम चालू आहे. बघू काऊ इकडे काय आहे आज?
आज माझा बर्थडे.
हॅप्पी आहे तू? तुला काय गिफ्ट घेतलंय पप्पानी?
सायकल.
ती ना? आणि अजून अजून?
अजून
तुला काय पाहिजे होतं ग?
मला टेंट पाहिजे ना तिथं नाही.
पण नाही घेतला ना, पुढच्या बर्थडेला घेऊ आपण. Okay okay.
Bye bye.
तर इथे माझी धनतेरसची पूजा झालेली आहे. इकडे चालू आहे आता बिर्याणीची तयारी.
अर्धा ले लो चुन्नू बेटा, अर्धा ले लो कुन्नू बेटा.
गुड्डी आणि साहिलनी सरप्राईज दिलंय. ही आहे माझी धनतेरसची रांगोळी. ते मला मदत करतात ते बिर्याणी करायला. इथं राईस टाकतीये आणि ग्रेव्ही इथं करून घेतीये. तर चला, आता करायचं आहे बर्थडे सेलिब्रेशन. मी तयार होते आणि मग
मम्मीला बोलवलं, म्हटलं होतं की 2 मिनिटांनी.
ये इधर देख.
काव्या, हाय.
बाब्या इकडं.
काय आवाज काढला?
हाय.
तर मी झालेली आहे इथे तयार आणि इथे आपली चालू आहे बिर्याणी. अर्धी राहिली आहे, आता चिकन शिजतंय, त्याच्यामुळे आता मी टाकलंय म्हणजे शिजायला बारीक गॅसवर आणि आता सेलिब्रेशन चालू आहे. सो चलो.
तुला कमी ना वर्गणी बॉमान.
हे ब्लॉग का तू थोडी थोडी घे लई. आमची पण अशी फिरवत जा मग आधी मध्ये काय बोलले.
ए, याला स्टॉपचं ऑप्शन नाही.
चलो चिल्लर गँग.
बघू.
ते खुर्ची घ्यायची ना बसायला.
खुश का, खुश का हो? जसा बर्थडे जवळ जवळ यायला लागला तशी अशी खुश खुश होत चालली ना.
बरे भाऊ.
हे बघ एक बलून.
टेस्टिंग कर, टेस्टिंग आहे ना.
हा, बस बस. ए, हात काढ, हात काढ बेटा, हात काढ खाली.
धर.
हा, स्माइल, स्माइल.
आई आई आहे ना, जाय बाबा.
काऊ, थांबा थांबा, बर्थडे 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 सोबत उसका हात पुसना है ऊपर पलके.
ए, बंद कर हे, म्यूट कर. चाय रिमोट कुठे याचा?
थांबा वहिनी, हात नाही तर बसा तुम्ही वहिनी तुम्ही.
ए, म्यूट कर हे.
चला.
ए,
ओके, डन.
बघ दे ना फोटो काढायला. हा?
थांब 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 थांब. पाव इथे बघ. पाव पकड जरा. हा.
भाऊ, काय येते?
ए, असंच असंच. ए बेटा, आईला बघ, आईला बघ, आईला बघ. पाव इथे इथे आईला बघ. तू बघ ना तिथे. हा, आणि thank you बोल. बोल ना thank you. मस्त फोटो आला.
Okay, done.
हे अरे काढ की साहिल.
ब्लॉक काढ ना.
अरे थांब, कसं लगेच. हे आहे गुड्डी माऊ आणि साहिल मामाचं गिफ्ट.
तिथं अंगठा काढ, तुझ्यावर अंगठा काढ. ते पण फोड ना.
उलट धरलंय.
ए, मम्मीचं पण फोड ना. मम्मीचं पण फोड.
चॉकलेट.
हा, तसं.
दे.
हे समीदादाचं आहे ना?
मम्मीचं पण फोड ना. श्रीचं आहे.
स्त्रीचं आहे.
चॉकलेट.
बाबू, पक्की चॉकलेट आहे त्याच्यात.
वो शाहरुख खान का कौन सा है? दिल तो पागल में ना नहीं कुछ कुछ होता मैंने वही तो शाहरुख खान मूवी येतो काजलचा आणि तो.
हा, तेच ना.
श्रीदादानी बॉटल.
कहो ना कहो.
काय दिलं श्रीनी?
ए, आवाज येतो.
श्रीनी काय दिलं? बॉटल. छान आहे. ते तुझ्या कामाचं नाही, ते माझ्या कामाचं. काय भेटले बघू. समी दादाचं बघ काय आहे.
ते उचल. हे किशू, तो उचल, मला पडणार. Vapour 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 cake vapour ये ते मग आता.
थांब बबू जरा.
ओके.
कोणी दिले हे?
समी दादाने.
Thank you बोल समी दादाला. Thank you बोल सगळ्यांना.
Thank you सगळ्यांना बोल thank you. मला छान छान गिफ्ट दिले त्याबद्दल.
बर्थडेला आले माझ्या.
खूप खूप आभार.
बोल.
बोल ना.
मला फक्त थँक्यूच बोलायचं.
ही काऊ तोडलं.
का thank you बोलतीये ते नाही सांगणार का?
बर्थडेसाठी thank
आणि आईला स्पेशल thank you. आईने काय दिलंय तुला?
टेंट हाऊस.
तुला पाहिजे नव्हतं ना?
हा.
खुश आहे का मग?
नाही. खाली बस.
खोलू नको, त्यात पाईप असन.
फोटो काढला?
थांब, ते नंतर खोलायचं असं दाखव.
फोटो काढतोय का?
हे बघ, हे बघ, असं आहे टेंट हाऊस.
इकडे बघा.
असं आहे का?
इकडे बघ काऊ.
खुश का?
आई मी.
हा काऊ पण, काऊ इकडे थांब वरती. बबू, बबू इकडे थांब वरती, काऊ दीदीची शेजारी.
स्टॉप कर रे जरा, स्टॉप कर.
हा, जिंगूला पण होत.
कसं आहे काऊ, आवडलं तुला?
छान.
तुला पाहिजे होतं ना बर्थडेला?
हा.
येस, भेटलं. तू विश मागितलं होतं ना?
मग तू कुणाला thank you म्हणणार? कसं म्हणणार?
असं.
बबू, बबू नाही म्हणणार?
बबू पण, बबू पण, हा ना बबू?
म्हण, म्हण तू, म्हण.
बबू तर लाजूनच.
म्हण thank you आई म्हण.
तिला पण ए दोघींना.
बबूला पण आहे.
हे बघ इथं बघ किती आहे, दोन दोन, हे बघ चार चार पाच पाच प्रिन्सेस आहे.
ही काऊ दीदी आहे आणि ही बबू.
मी पण झोपणार त्यात काय काव्या.
हा.
आई नाही, मी हे पण.
गुड्डी माऊ जेव्हा येणार ना तेव्हा गुड्डी माऊ टेंट हाऊस मध्ये झोपणार. गुड्डी माऊच्या पण मापच.
चिंगूचं स्वराचं होतं तसलं.
हे सिंगर काव्या
हो घे बोल.
लावलं आता तुम्ही.
लावलं आता.
हा हा, तांदूळ टाक, तांदूळ टाक. अजून ओवळ. हा, गुड गर्ल. बबूकडं दे. बबू तुला, तू करणार? दे बबूकडं. हा बस बस, नीट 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 नीट.
वरती टाईट करायचंय का? टाईट करायचंय ना वरती?
केलंय.
कर बाबू. अरे केवढं घेतलाय? तांदूळ टाक फक्त. बस. आणि ओवळ ताट, ताट ओवळ. Good girl.
परदेसी परदेसी जाना नहीं
बस बस, ओके.
मुझे छोड़
काऊ इथं थांब, फोटो काढू आपण सायकलवर.
अजून ते काय नाही.
परदेसी मेरे यारा.
देवापाशी.
तुम्ही इकडे वर घरी झाली. एक व्हिडिओ काढ, ते चालवताना.
लिपस्टिक
म्हणून घेत होती का?
ओके, कसं वाटतंय तुला? बर्थडे झालाय तुझा, बर्थडे छान सेलिब्रेट झालाय, तुला म्हणून ते गिफ्ट भेटलंय.
कुशल काय रे?
हा, सायकल कशी आवडली?
बर्थडे आपले फुगे फोडायचे का ठेवायचे?
आणि टेंट हाऊस, टेंट हाऊस खुश आहे का?
फोडा फुगे फोडा.
ए, राहू दे, राहू दे, नको फोडू.
खुश आहे तू? ओके.
किती खुश आहे, किती खुश आहे तू, किती खुश आहे, किती पण एवढी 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 का एवढी?
चालते. एवढी.
या इकडं चालून दाखव. तर आता बर्थडे सेलिब्रेशन वगैरे झालेलं आहे आणि लगेचच आमच्या मॅडमला काही हे नसतं, लगेचच गिफ्ट वगैरे फोडून रिकामी झाली आहे. तुम्ही पाहिलं असेल पुढे मागे व्हिडिओमध्ये. सो चला, मी आता चेंज वगैरे करते, त्याशिवाय आपली बिर्याणी काय होणार नाहीये. आणि मग बिर्याणी दाखवणार आणि मग ब्लॉग एंड करणार. आता आम्ही काऊचं टेंट हाऊस आहे ते जॉईन करतोय. साईला लावायला सांगितलंय आम्ही, <laughs> पण 4 वेळा आता काढून झाले. आता लास्ट फायनल बघूयात, नाहीतर मग ते डायरेक्टली दुकानात नेऊन जॉईन करून आणायला लागणार आहे.
हे बघ, हे निघला बघ. थांब, ते बघ तिथं माप लाव, माप लाव लगेच तिथं, लगेच जागच्या जागी माप लाव कडाचं.
कोणचं?
हा
ही चक्की जळणे ना.
हा, परफेक्ट आहे.
काऊ, आज तू टेंट हाऊस मध्ये झोपणार आहे ना?
वरच बघ आता,
Yes!
आ, टेंट हाऊस मध्ये?
वरचा कॉर्नर बघ किती मोठा आहे.
ओके. तू झोपणार का ह्याच्यात टेंट हाऊस मध्ये?
पुढे माप.
टेंट हाऊस मध्ये झोपणार का?
लावतो. हा, तो बरोबर आहे, तो लाव तिथं.
हा बा, बरोबर. तो स्टिकर
चार चार लागले
पाठीमागचा बघितलाय ना पण तू पाईप? हा, पाठीमागचा लाव.
हा, सेम आहे अख्खी. हे चार असणार आहे.
आणि दोन पुढे बारीक आहे.
हा बघ. नाही नाही, सेम आहे बघ भेटू.
हा, एक सेम आहे ते.
हे लाव तिकडे.
मागास पण चालेल, मी आल्याशिवाय नाही जमणार रे बाबा तुम्हाला.
साहिलनी साहिलनी लय डोकं लावले,
नाही लावणार.
ए मोठे ते लाव ना इथं.
फायनली जॉईन झाले.
हा इथे आहे.
नाही नाही, इथं इथं.
हा इथे आहे आणि हा इथे आहे, इथे.
हा, करेक्ट हो गया.
ते बुचन दे.
ते पुढे इथं.
ले.
आणि हे पण
थांब इथं एकदा. हो, हे पकड, हे पकड.
हा आहे डोर प्रिन्सेस. हे खाली टाकायचं बरं का पाईपचा, हे खाली टाकायचं. हे
ए, ओ.
ठेकेदारांनी आमच्या फायनली काम कम्प्लीट केलंय.
थांबे. ए,
अहो हे काय, हे काय नाही निघालं इकडून पाईप.
हा, खाली खाली खायचं तिथे. इथे लावून घे इथं.
चलो जाओ अंदर गाईस.
पट्टा कसला?
जावा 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 जावा. समर जा, समर जा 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 जा, तू पण जा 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 जा.
मागे लावा, मागे लावा.
टेंट हाऊस तयार झालाय.
बापून लावले असते ते जास्त आतापर्यंत. असला वाकडा केलता. असला वाकडा टेंट हाऊस असता.
इथे आपली बिर्याणी तयार झाली आहे. मस्त दम बसलाय बिर्याणीला. चला आता आम्ही मस्त जेवून घेतो. एक मिनिट, तुम्हाला दाखवते मी. आहा, मस्त. चला आता आम्ही जेवत आहे. बिर्याणी इथे मस्त अशी तयार झालेली आहे आणि भूक पण खूप लागली, कारण की खूप उशीर झालाय. कसं झालं काऊच्या बड्डेचं सेलिब्रेशन आणि माझी धनतेरसची पूजा वगैरे, रांगोळी, मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आवडल्यास लाईक, चॅनलला सबस्क्राईब जर कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. आणि चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.